पहिलं पडळकरांचं वक्तव्य बघा.
तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही.
मागावी अशी मागणी करायला राष्ट्रवादी Jayant Patil साहेब असं वक्तव्य केल्याबद्दल.
कुणाची? कुणाची? कशासाठी? मी बोलतो ह्याच्यावर नंतर.
त्यानंतर जयंत पाटलांची रिॲक्शन बघा.
काहीच बोलणार नाही याच्यावर, काहीच बोलणार नाही याच्यावर.
संयम आणि बोटचेपेपणा याच्यामध्ये थोडासा फरक आहे. पडळकरांनी वडिलांचं नाव घेतल्यानंतरही जयंत पाटलांनी न दिलेलं उत्तर खूप काही सांगणार आहे. त्यामागचं कारण आणि राजकारण आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जयंत पाटला तुझ्यासारखी भिकारी औलाद नाही, तू राजाराम पाटलाने काढलेली औलाद वाटत नाही, काहीतरी गडबड आहे का, असे शब्द वापरून पडळकरांनी राजकीय टीका केली, मात्र ती प्रचंड वैयक्तिक होती. आज सकाळपासून त्यांच्यावरती सगळे राजकीय पक्ष तुटून पडलेत, पण मुळात असं वाटेल ते बोलण्याची त्यांची सवय नवीन नाही. यापूर्वी शरद पवारांवरही त्यांनी अशाच पद्धतीने जीभ चालवली होती. त्यावेळी सुद्धा फडणवीसांनी त्यांना समज दिली होती, पण काही लोक सुधारण्याच्या पलीकडे असतात. इतकं बोलूनही Jayant Patil गप्प का आहेत, ते काहीही बोलत का नाहीयेत, हे समजून घेणं मला जास्त महत्त्वाचं वाटतं.